लायन्स क्लब खेड आणि माधवबाग क्लिनिक आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लायन्स क्लब खेड आणि माधवबाग क्लिनिक दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर अर्पणा नितेश तलाठी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर संपन्न झालं. खेडमधील नालंदा बुद्ध विहार येथे सकाळी दहा ते दुपारी साडेतीन या वेळेत सदर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला खेडमधील नागरिकांनी उपस्थित राहून आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
सन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त खेड शाखा क्रमांक एक स्थानिक भावकी यां माता रमाई महिला मंडळ आणि विहार कमिटी यांच्या वतीनं बाबासाहेबांची संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. सम्राट अशोकाचा जो काही महान आदर्श आहे, या आदर्शानुसार या ठिकाणी विविध उपक्रम, समाजयोगी उपक्रम राबवण्यात येत आहे आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक आणि वैद्यकीय जे काही उपक्रम आहेत, या उपक्रमांना अधिक चालना कशा प्रकारे देता येईल याचं नियोजन बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी करण्यात येत आहे. दिनांक अकरा रोजी महात्मा ज्योतिबा फुले या युगपुरुषांच्या, या महामानवाच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं उद्घाटनपर सुरुवात झालेली आहे. ते दिनांक चौदापर्यंत या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि आज दिनांक बारा रोजी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त लायन्स क्लबचे सन्माननीय चेअरमॅन माननीय लायन रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की लायन्स क्लब एक सामाजिक संघटन अशा प्रकारचे आहे की जे सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक आणि त्याचप्रकारे वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उल्लेखनीय कार्यक्रम आखत आहेत आणि भरीव कार्यक्रम करीत आहेत. याचाच एक भाग म्हणून रोहन डॉक्टर रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून अनेक विविध उपक्रम या खेडमध्ये पार पडत आहेत आणि या ठिकाणी देखील त्यांनी आपल्या कार्याची जी काही सांगता आहे किंवा कार्याचा जो काही एक भाग आहे तो या ठिकाणी त्यांनी वैद्यकीय सेवा याची संकल्पना मांडली आणि या ठिकाणी ती पूर्णत्वास जात आहेत. यामध्ये महत्त्वाचा आणखी एक भाग आहे तो म्हणजे माधवबाग दापोली शाखा, या शाखेचे सन्माननीय डॉक्टर अपर्णा तलाठी या इथे वैद्यकीय सेवा देण्यासाठी आपल्या स्टाफसह आलेले आहेत आणि अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली डॉक्टर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वैद्यकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर या सर्वांचं लायन्स क्लब आणि माधवबाग या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या या उपक्रमाबद्दल खेड स्थानिक भावकी शाखा क्रमांक एक उपकृत राहील अशा प्रकारे ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.